आज पुण्यात मोदींची सभा होते. पुणे शहरातल्या 8 जागांसाठी ही सभा महत्त्वाची ठरणार आहे. मागील लोकसभेत एकाच दिवसात मोदींनी 3-3 सभा घेतल्या होत्या. पुण्यातीलच सभेत मोदींनी पवारांचा भटकती आत्मा असा उल्लेख केला होता, ज्यामुळे सहानुभूतीचं पारडं पवारांच्या बाजूने झुकलं होतं. आज मोदीजी नेमकं काय बोलणार याकडे माध्यमं लक्ष देऊन आहेतच, पण किमान पश्चिम महाराष्ट्राच्या सेंट्रल पॉइंटला येऊन मोदीजी पवारांवर गतवेळीसारखी आक्रमक टीका करणार नाहीत असे अंदाज तर सध्या लावले जातात. असो तर मोदींचा हा दौरा पुणे शहरातल्या 8 जागांसाठी महत्त्वाचा असणार आहे. पुणे शहर हे गेल्या 10 वर्षात एकहाती भाजपमय झाल्याचं दिसतं. अशा वेळी पुन्हा भाजपच पुणे शहराचं मैदान मारेल की मोठ्या प्रमाणात पुण्यात उलटफेर होतील, समजून घेऊया ते व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय bolbhidu. पुण्यातला पहिला मतदारसंघ म्हणजे कोथरूड. कोथरूडमधून संघाचे एकनिष्ठ अशी ओळख असणारे, अभाविपचा इतिहास असणारे चंद्रकांत पाटील उभे आहेत. गतवेळी चंद्रकांत पाटलांच्या उमेदवारीलाच पक्षांतर्गत विरोध झाला होता. मात्र गेल्या 5 वर्षात पक्षांतर्गत विरोधकांना आपल्या कृतीतून समर्थक बनवण्याचं स्किल चंद्रकांत पाटलांनी साधलंय. गेल्या 5 वर्षांच्या राजकारणात या मतदारसंघातून येणारे मुरलीधर मोहोळ खासदार झालेत. ते केंद्रात राज्यमंत्री देखील झालेत. मोहोळांना निवडून आणण्यासाठी चंद्रकांत पाटलांनी जीवाचं रान केलं होतं. त्यात दादा आणि अमित शहा यांचे घनिष्ठ संबंध. मुरलीधर मोहोळ हे अमित शहा यांच्या खात्याचे राज्यमंत्री. पर्यायाने मुरलीधर मोहोळ आता दादांना निवडून आणण्यासाठी आपल्या जीवाचं रान करताना दिसत आहेत. दुसरीकडे मेधा कुलकर्णींनी गतवेळी दादांच्या उमेदवारीला विरोध केला होता. मात्र दरम्यानच्या काळात त्या राज्यसभेत खासदार झाल्या. पर्यायाने आता त्या देखील चंद्रकांत पाटलांसाठी मैदानात उतरल्यात. अमोल बालवडकर यांनी यावेळेस बंडखोरीचा इशारा दिला होता, पण आपली मर्यादा लक्षात येताच त्यांनी तलवार मॅन केली. थोडक्यात कोथरूडमध्ये चंद्रकांत पाटलांना अंतर्गत असा एकही स्पर्धक नाही. पक्षाच्या बाहेर असणारे पण महायुतीचा भाग असणारे मानकरांसारखे नेते देखील चंद्रकांत पाटलांसाठी दिलसे कामाला लागलेत. दुसरीकडे शिवसेनेच्या ठाकरे गटाने येथून चंद्रकांत मोकाटेंना उमेदवारी दिली आहे. मोकाटेंच्या उमेदवारीनंतर उमेदवार चुकला म्हणून जोरदार चर्चा झाली होती. अर्थात कोथरूडमध्ये असणारी भाजपची मतं, लोकसभेची मतं याची बेरीज केली तर चंद्रकांत पाटलांनी आपल्या राजकीय कौशल्यावर आणि कामांवर हा मतदारसंघ एकतर्फी फिरवल्याचं बोललं जातंय. इथे चौका चौकात दादांच्या लीडबाबत चर्चा घडताना दिसते. पर्यायाने भाजप इथे एक हाती कमळ फुलवणार, त्यात देखील चंद्रकांत दादांच्या लीडचा आकडा आश्चर्यकारकरित्या मोठा असणार अशी चर्चा सुरू आहे. कोथरूड नंतरचा मतदारसंघ आहे तो शिवाजीनगरचा. शिवाजीनगरचा सामना काँग्रेसचे दत्ता भैरट विरुद्ध भाजपचे सिद्धार्थ शिरोळे असा आहे. गतवेळीच्या सामन्यात शिरोळेंनी 3.9% मतांचं लीड घेऊन विजय मिळवला होता. तेव्हा देखील त्यांचा सामना दत्ता भैरट यांच्यासोबतच झाला होता. यावेळी सनी निमन हे काँग्रेसकडून उभा राहतील असं बोललं जात होतं, पण तसं काहीच झालं नाही. काँग्रेसकडून मनीष आनंद यांची बंडखोरी टाळता आली असती, पण काँग्रेस हायकमांडने तशी कोणतीच हालचाल केली नाही. मनीष आनंद यांची एका भागात क्रेज आहेच, पर्यायाने ते काँग्रेसची बरीच मतं मिळवू शकतील असं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपला हा मतदारसंघ जड जाईल असं बोललं जात होतं. मात्र शिरोळेंचं मायक्रो प्लॅनिंग आणि उमेदवारी देण्यातून काँग्रेसने घातलेले घोळ इथे देखील दिसून आले. पर्यायाने भाजपसाठी मोकळं मैदान काँग्रेसनेच तयार केलं असं बोललं जातंय.
इथे देखील सिद्धार्थ शिरोळे यांचं अर्थात भाजपचं पारडं जड जाईल असं बोललं जात आहे. त्यानंतरचा मतदारसंघ खडकवासला. भीमराव तापकीर यांचं तिकीट भाजप बदलणार असंच वातावरण सर्वत्र होतं. मात्र भीमराव तापकीर यांचं तिकीट कायम ठेवण्याची रणनीती भाजपने आखली. तुतारीकडून इथे सचिन दोडकेंना उमेदवारी देण्यात आली. लोकसभेला या मतदारसंघाचा समावेश बारामती लोकसभा मतदारसंघात होतो. पर्यायाने सुप्रिया सुळेंनी देखील जातीने इथली गणित आखली आहेत. यावेळी मनसेकडून इथे मयुरेश वांजळेंना उमेदवारी दिली आहे. मयुरेश वांजळेंचं नाव चांगलंच चर्चेत आलंय. पर्यायाने ते कोणाच्या मतांना सुरुंग लावतात त्यावर गणित ठरताना दिसतील. सध्या तरी मयुरेश वांजळेंमुळे भीमराव तापकीर यांना लॉटरी लागेल असं बोललं जात आहे. पण दोडकेंची ताकद आणि मायक्रो मॅनेजमेंट दोडकेंना यावेळी खडकवासल्यात भक्कम करताना दिसते. पुढचा मतदारसंघ आहे वडगाव शेरी. वडगाव शेरीतून राष्ट्रवादीच्या दोन गटात लढत आहे. इथे दोन मुख्यमंत्र्यांचे दोन फेवरेट मैदानात एकत्र आलेले दिसल्यानंतर वातावरण एकतर्फी सुनील टिंगरेंच्या बाजूने झुकल्याचं दिसतं. जगदीश मुळीक भाजपकडून इच्छुक होते, ते फडणवीसांचे फेवरेट. मात्र स्टँडिंगचा निकष आणि अजित पवारांचे फेवरेट या निकषात इथलं तिकीट टिंगरेंना मिळालं. पवारांनी इथून बापू पठारेंना उमेदवारी दिली. मात्र बापू पठारे हे पहिल्यांदाच आमदार होत आहेत असं नाही. पर्यायाने दोन आमदारांची तुलना होता सुनील टिंगरे इथे वरचढ ठरताना दिसून येत आहेत. विशेष म्हणजे सक्रिय न वाटणारी भाजप इथून सक्रिय झालेली आहे. ग्राउंडवर पोर्शे प्रकरण असो वा इतर आरोप असोत, त्यांची रिॲक्शन दिसत नाहीये. उलट पक्षी बापू पठारेंच्या अंतर्गत राजकारणातून सुनील टिंगरेंना आरोपींच्या पिंजऱ्यात घेऊन गेल्याची चर्चा मतदारसंघात दबक्या आवाजात सुरू आहे. पर्यायाने इथं सुनील टिंगरेंचं पारडं सध्या तरी जड होताना दिसतंय. त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कंटोन्मेंट. राखीव असणाऱ्या मतदारसंघात भाजपने सुनील कांबळेंना पुन्हा उमेदवारी दिलेली आहे. लोकसभेत हा मतदारसंघ काँग्रेसच्या बाजूने झुकला होता. काँग्रेसने इथून माजी गृहराज्य मंत्री राहिलेल्या रमेश बागवेंना उमेदवारी दिली. पर्यायाने भक्कम उमेदवारी देण्याची कामगिरी काँग्रेसने फक्त इथेच केल्याचं दिसतंय. राखीव जागांचं गणित, मतदारसंघातील मुस्लिम समाजाची संख्या ही सर्व गणितं सध्या तरी काँग्रेसच्या पथ्यावर पडताना इथे दिसत आहेत. मात्र बागवे आणि अरविंद शिंदे हा अंतर्गत सामना काँग्रेसच्या एखादी कामगिरीत उलटफेर करताना दिसू शकतोय. आता पुढचा मतदारसंघ आहे हडपसर. हडपसरमध्ये देखील राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांचा सामना रंगलाय. गतवेळी चेतन तुपे देखील इथून थोडक्यात निवडून आले होते. यावेळी तुतारीकडून प्रशांत जगतापांना उमेदवारी दिली. फुटीनंतर चेतन तुपेंनी तळ्यात मळ्यात म्हणून घेतलेली भूमिका इथे चेतन तुपेंच्या मागे भाजप राहील का याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरते. मतदारसंघात माळी आणि मुस्लिम समाजाची संख्या मोठी आहे. हे दोन्ही पॉकेट्स तुतारीसोबत राहतील असं देखील बोललं जात आहे. अमोल कोल्हेंच्या लोकसभा मतदारसंघात हडपसरचा समावेश होत असल्याने, त्यात कोल्हे स्वतः माळी समाजातून येत असल्याने इथे कोल्हेंनी व्यक्तिगत इंटरेस्ट घेतलेला आहे. ही गोष्ट जगतापांचं पारडं इथे जड करताना दिसते असं सांगण्यात येतं. त्यानंतरचा आपला मतदारसंघ आहे तो म्हणजे पर्वती. पर्वतीमधून माधुरी मिसाळ आजवर मोठ्या फरकाने निवडून आलेले दिसतात. गतवेळी अश्विनी कदम यांच्यासोबतच्या स्पर्धेत त्यांचं लीड 36,000 राहिलं होतं. इथे काँग्रेसच्या आबा बागुल यांनी बंडखोरी केली आहे, ज्याचा फायदा माधुरी मिसाळांनाच होऊ शकतोय. या मतदारसंघात मारवाडी गुजराती समाजाची संख्या मोठी आहे. हे मतदार गेल्या 10 वर्षात भाजपकडे झुकलेले आहेत.
पर्यायाने कमळाला पर्याय हे मतदार स्वीकारताना दिसत नाहीत. दुसरीकडे मुस्लिम मतदारांसहित जे पॉकेट्स आहेत तिथे मिसाळ आपली यंत्रणा लावण्यासाठी प्रसिद्ध आहेत. पर्यायाने इथे माधुरी मिसाळांना एखादी पूरक वातावरण असल्याचं सांगण्यात येऊ लागले. त्यानंतरचा आपला शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कसबा. कसब्यात भाजपचे रासने आणि काँग्रेसचे धंगेकर अशी लढत आहे. पोटनिवडणुकीत देखील अशीच लढत झाली होती, ज्यामध्ये रासनेंचा पराभव झाला होता. भाजपचा बालेकिल्ला म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या मतदारसंघात काँग्रेसचा पंजा आला होता. त्यानंतर आपल्या स्टाईलने आणि नेटवर्कने धंगेकरांनी मतदारसंघ राखल्याचं दिसतं. इथं ब्राह्मण मतं निर्णायक ठरतील असं देखील बोललं जातंय. त्यामुळे पुण्यातली जी काही काटेकी टक्कर असेल ती याच मतदारसंघात पुन्हा असेल. एकीकडे रासने यावेळी निवडणूक काढतील, नाराजी दूर झाली, माणसं एकदाच नाराजी व्यक्त करतात, पण मूळ मतदार आता हिंदुत्वासाठी एकत्र आहे असा दावा भाजपकडून केला जातोय. तर काँग्रेसकडून धंगेकरांच्या व्यक्तिगत करिश्म्यावर संपूर्ण भर दिल्याचं दिसतंय. थोडक्यात पुणे शहरातील कोथरूड, पर्वती, शिवाजीनगर या मतदारसंघात भाजपचं पारडं जड दिसतंय. तर खडकवासला, कॅम्प, कसबा इथे भाजप समोर तगडं आव्हान उभं राहिल्याचं दिसतं. हडपसर आणि खडकवासला या दोन मतदारसंघात तुतारीचा आवाज वाढताना दिसतोय, तर राष्ट्रवादीच्या घड्याळाचं वातावरण वडगाव शेरीत असल्याचं दिसतंय. आजच्या मोदींच्या सभेनंतर हे वातावरण कोणाला पूरक ठरतं हे पाहणं देखील आवश्यक ठरेल. तुम्हाला काय वाटतं, पुणे शहरात कोणाचा जोर आहे? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.